Welcome to my YouTube channel Madhuripawarofficial. ही माझी सुंदरशी बाल्कनी आहे, जी ओल्ड स्टाईलची आहे. मला जुन्या घरांच्या बाल्कनीज खूप आवडतात, ज्याला असे खांब असतात आणि अशा लाईट्स आवडतात मला. आकाश कंदील तर मला आवडतोच आवडतो, पण आज आम्ही लावणार आहोत कुंड्या. मी घर जेव्हा बांधलं त्याच्या वेळेस असे हे हँगिंग कुंड्या लावण्यासाठी हा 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 सुंदर नजारा माझ्या घरातून दिसत असतो दररोज. आणि हे हँगिंगचे हुक्स आहेत, ते मी ऑलरेडी करून घेतले होते, इकडे लावलेल्या आहेत सगळ्या, पण हे हँगिंग राहिलेलं आहे आमचं. आणि आम्ही आज याच्यावरती सुशोभीकरण करण्यासाठी झाडे लावणार आहोत. मी हँगिंग कुंड्या आणून I think 4 दिवस झालेत, पण मला वेळ नव्हता मिळाला. आता आपल्याला पहिल्यांदा शोधाव्या लागतील की मम्मीने त्या कुठं ठेवल्यात. आमच्या घरात एक स्टोर रूम आहे, त्याच्यामध्ये आमच्या बाबांचं सगळं सामान ठेवलेलं असतं. म्हणजे खूप सारं सटर बटर सटर बटर म्हणू शकतो आपण. जस्ट लाईक तुम्ही बघू शकता, इथे खूप सारं सामान आहे आणि ह्या सामानात तर आपल्या कुंड्या नाही आहेत, सो दुसरीकडे शोधायला पाहिजे. कुठे ठेवल्या असतील मम्मीने कुंडी? शोध मोहीम सुरू आहे. आपल्याला सापडल्या नसत्या, पण या पोत्यामध्ये कुंडी ठेवलेली आहे, पण बघूया. टडंग टडंग टडंग. सोनू सोनू <laughs> बहु नाही दिली त्यांनी, ओ आ ई नाही केलेलं त्यांनी, तो डायरेक्ट आलाय. चला माती कुठे? कळालं तुमचं, तुम्ही समजायचं. चला, झाडं लावताना त्याच्यामध्ये आम्ही खत पण टाकणार आहे, त्याला लागणारी जी औषध आहेत ती सुद्धा टाकणार आहे. सो तुम्हाला कळेल. आम्ही काम करतोय. मम्मी काय बघते बघायचं? मम्मीच्या आमच्या आवडती सिरियल कुठली असेल? WWF WWE तिला बघायला आवडतं, सिरियल नाही बघत ती, हे बघते. वा, त्यामुळे पप्पा घाबरून असतात. आमच्या घराच्या समोर असं मोकळं मैदान आहे, तिथं हे मातीच्या पिशव्या आणून ठेवलेल्या आहेत. आ, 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 आ. <laughs> मला वाटलं मला मारतोय. या ठिकाणी होत्या आणि मम्मीने आमची पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. माझी आई एखादी गोष्ट किती लपवून ठेवावी, कोण घेऊन जाईल काय जाईल म्हणून. आता आपल्याला झाडांना खत लागतंय घालायला, बरोबर आहे? ते ना खत कुठं ठेवलं बघा, ही कुंडी आहे आणि याच्या दिसतंय का तुम्हाला? हे आहे. चला बाहेर निघा. याच्या मदतीने खत ठेवलंय. शोधणाऱ्याला कुठे सापडणार नाही की खत कुठं ठेवलं असेल. बघा, पण आम्ही शोधून काढलेलं आहे हे खत आणि हे आता आपण आपल्या झाडांना घालणार आहोत. काय करतोय सोनू? काय करतोय?
ठेवलं पाहिजे.
बोलला सोनू, बोलला सोनू, होलं पाडतोय. वैतागल्यासारखं का टाकतोय माती तू? मग
खत डालना पड़ेगा.
हा अर्धा अर्धा खत टाकूया आपण छान होतं. सो थोडं थोडं असं एवढं एवढं भरायचं याच्यामध्ये असं खत. खूप पण जास्त प्रमाण नको, अति तिथं माती, त्यामुळं प्रमाणात. आता याच्यावरती परत एकदा माती थोडंसं हलवून घ्यायचं असं त्याला. रेसिपी सारखं वाटतं ना हे, एखादं आपण रेसिपी करतो तसं वाटायला लागलंय मला. थोडेसे असे काय मातीचे ढेकळं असतात ती फोडून घ्यायची अशी. आणि आता याच्यामध्ये आपण, आज जिम कमी झाली वाटतं, मग ते आपण भरू शकतो. थोडी थोडीच टाकायची, कारण ह्याच्यावरती आपल्याला अजून रोपं लावायची आहेत.
माती आणून ठेवली होती, त्यामुळे आम्हाला माती आणायला जावं लागलं नाही. पण मी अशा ठिकाणी राहते जिथं आजूबाजूला भरपूर शेतं आहेत आणि त्या शेतांमधून माती लगेच अवेलेबल होते. पण शहरात जे राहतात मेन सिटीमध्ये त्यांना माती आणायची म्हणजे टेन्शन येत असेल, कुठून आणायची आता माती. बट thank God मी अशा ठिकाणी राहते की जिथे मातीसुद्धा लगेच अवेलेबल होते. हँगिंगची झाडं असल्यामुळं थोडी माती भरावीच लागते, कारण त्यांची मुळं खूप अशी खाली खोलवर गेलेली नसतात, वरच्यावर जास्त असतात. त्यामुळं आपण अर्ध्याच्या वरती भरलेत. का हे बघ सोनू, अगं बाई बाई बाई, त्याला अजूनही कोरोना होईल का काय याची भीती वाटते. पण सोनूने अशी छान झाडं लावलेली आहेत. सी, हे कसं लावायचंय बघा. खूप खाली नको घालू ते झाड, हा वरच्या वरच पाहिजे. हे बरोबर लावलंय, हे बरोबर आहे. हा नो, हे नको, हे गोकर्णाचा वेल आहे, हा नको. हे आहे, हे आहे. यांची नावं तुम्ही मग कमेंटमध्ये सांगायची आहेत, ही कुठली कुठली झाडं आहेत. एका कुंडीत माती कमी पडलेली होती. ओ my God, एवढं भरून आणलं. वाव. सो फायनली झालेले आहेत अशा कुंड्या लावून. बसली, डन. सो फायनली आम्ही रोपं लावलेली आहोत. आमचा सोनू आतमध्ये आहे, त्याने खूप मदत केलेली आहे मला. सो खतम.
मग कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.